जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानवण रानमळा येथे भरली विठ्ठल नामाची शाळा. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. आषाढ धारांचे आगमन आणि पंढरीच्या वारीची आस वारकरी विणेकरी टाळ मृदुंगाचा गजर करीत पायी वारी संपूर्ण राज्यातील विठ्ठल भक्तीने न्हावून निघाली आहे. अशातच आषाढी एकादशीच्या निमित्ताने माण तालुक्यातील पानवण रानमळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या बालवारकऱ्यांनी विठ्ठल नामाची शाळा भरवली होती. वारीचा आनंद घेण्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांनी पानवण गावातून दिंडी काढून हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. शाळेतील बालक वारकरी झाले होते. पारंपरिक पोशाख करीत नऊवारी साड्या नेसून विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. काही हातामध्ये पताका घेत विठ्ठल नामाचा गजर करत होते. डोईवर तुळशी वृंदावन घेऊन हातात टाळ घेऊन बालवारकऱ्यांची ही दिंडी गावातून जाताना ठिकठिकाणी तिचे जल्लोषात स्वागत करण्यात आले होते. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषा साकारलेल्या बालकांमुळे प्रत्यक्ष विठू माऊलीचाच भास होत होता. बालवारकऱ्यांच्या या मांदियाळीत भक्तीचा जागर चालू होता. विठुनामाच्या गजरात सारेजण दंग झाले होते. प्रत्यक्ष वारीचेच अनुभव साऱ्यांनाच मिळत होता असं यातून जाणून आले. भक्तांना विद्यार्थ्यांच्या या दिंडी सोहळ्यात पांडुरंग रुक्मिणी भेटल्याचे समाधान मिळाले होते. दिंडी सोहळ्याचे सगळीकडे भक्तिमय वातावरण तयार झाले. बालचमूंनी हा सोहळा लक्षवेधी केला होता. हरिनामाचा गजर करीत हा दिंडीचा पानवण गावातून मिरवणूक काढण्यात आला. विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम व अन्य संतांच्या वेशभूषा केलेल्या विद्यार्थी आकर्षित झालेल्या विद्यार्थ्यांचे बालवारकरी दिंडी सोहळ्याचे नागरिकांनी जणू काही विठ्ठल नामाची शाळाच भरवली होती. ज्ञान मंदिरात विठ्ठल रखुमाईच्या भक्तीत दंग झालेल्या बालवारकऱ्यांच्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर पाहायला मिळत होता. या निमित्ताने अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झालेले पाहायला दिसून आले. हा दिंडी सोहळा संस्थेच्या मुख्याध्यापक सुंदरराव पैठणी व विद्या घोळवे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आला. या दिंडीत शिक्षकांसह विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या आनंदाने या उत्साहात सहभागी झालेले दिसून आले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी आबासो शिंदे, म्हसवड. आपल्या भागातील ताज्या अपडेट पाहण्यासाठी आजच झुंजार न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.